नमस्कार मंडळी, मी दिग्दर्शक अमोल खंडू काळे. मी आज तुम्हाला माझ्या जीवनामध्ये मी ह्या चित्रपट क्षेत्रामध्ये कसं शिरलो ह्याच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी स्वतः माझा परिचय करून देतो. तर मी अमोल खंडू काळे, राहणार झरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. माझे शिक्षण 10वी मी फेल आहे. तर सुरुवात तिथूनच करतो की मी 10वी फेल झालो. आमच्या घरातील सगळी माणसं सुशिक्षित, चुलते पोलीसमध्ये, भाऊ पोलीसमध्ये, दुसरे चुलते आहेत ते गॅसमध्ये, वडील गावचे सरपंच होते. अशा गोष्टीत मी एकमेव हिरा असा की शाळेत इंटरेस्ट नसणारा. तर शाळेमध्ये मी जे शिकत होतो त्या शाळेमध्ये आमचे मामा शिक्षक होते. मामांनी सुद्धा मला खूप सुधरवण्याचा प्रयत्न केला, पण त्यात बी सुधारलं नाही. आणि असं करत 10वी फेल झालो. 10वी फेल झाल्यानंतर घरचेसुद्धा खूप रागवले की बाबा म्हणायचे, शिक, उंच पुरा गडी, भाऊ जसा पोलीस होईन तसा तू सुद्धा पोलीस होशील, उंच आहे, काहीतरी कर आणि 10वी सोड. पण शाळा म्हटलं की डोक्यात शाळेविषयी आपलं काय, शाळेचं ना आपलं काय जमलंच नाही. मग असं करत करत ठरवलं की आपण वेगळंच काहीतरी करायचं. मग घरची म्हणले शाळेत जा, नाहीतर डायरेक्ट 2-4 म्हशीत गुरं राखायला जा. दोनच ऑप्शन माझ्या पुढे ठेवले, गुरं किंवा शाळा. मग डोक्यात टूप पिटली, चला आपण आता गुरंच राखायची म्हणली. मग घरापासून रान 3.5 किलोमीटर, यायचे 3.5 आणि जायचे 3.5. आमचे झरेगावापासून अंजनडव गाव आहे, त्या अंजनडव गावापाशी आमचे गाव 3.5 किलोमीटर आमची शिव आहे. तिथून खाली जाणे म्हणजे असे 3 किलोमीटर शिव आणि तिथून अर्धा किलोमीटर खाली जाणे. तर अशा ठरवलं की आता आपण गुराकडे जायचं, शाळा शिकायची नाही. मग चाललं घरच्यांना निर्णय सांगितला, आपण काय शाळा शिकत नाही. घरचे वैतागले. मग वडील म्हणले, बा तुझ्या मनात तुला काय करायचं ते कर. मग असं करत करत गुराकडे जायला लागलो. गुराकडे गेल्यानंतर दिवसभर आता इकडं पोरात धिंगाणा घालायची सवय, मजा करायची सवय शाळेत, तर तिथं करमना ना, आता करायचं काय.
मग वाचनालयात गेलो एक दिवशी सकाळ सकाळ, तर तिथं आपलं एक रविवार, म्हणजे तुम्हाला माझी गोष्ट सांगतो की मला देवाचा नाद खूप आहे. तर रविवारी मी ज्योतिबाला जात होतो आणि आमच्या गावामध्ये एक नवीन वाचनालय चालू झालं होतं. तर तिथं एक पोरं पेपर वाचत बसायची. मग एक दिवस पेपर वाचत बसलो. पेपर वाचत बसल्यानंतर मग एक त्यांना म्हणलं, मग काय आहे नेमकं? तर म्हणले अशी अशी तुम्ही पुस्तक घेऊन जाऊ शकता, काय थोडी फी असेल तर भरा किंवा असं काहीतरी होतं, एवढं माझ्या आता लक्षात नाही. तर मग मी ते रानामध्ये एक एक पुस्तक घेऊन जायचे. मग रानात जायचं, पुस्तक वाचायचं. आता वेळ खूप, म्हशी तुम्हाला तर माहिती चरायला कशा असतात, एकदा सोडून दिल्या की निवांत बिंदास चरत बसतात. मग तिथं मी निवांत पुस्तक वाचत बसायचो. मग रोज 100-100 पानं म्हणलं तरी वाचायचो मी. मग असे करत करत मी एकंदरीत 2000 पुस्तकं, कादंबऱ्या वाचल्या. मग कादंबऱ्या वाचल्या आणि त्याची गोष्ट म्हणजे TV बघायचा खूप नाद. तर त्या टायमाला रात्री 11ला लाईट यायची, तर मी अक्षरशः 11-11 वाजेपर्यंत जागायचो का तर TV बघायची म्हणून. मग आमचा जुना वाडा, अजून बी जुना वाडाच आहे आमचा, त्यात डहाळजा असते, तर दोन्हीकडे दोन आणि मधनं रोड असतो. तर तिथं TV असायची आमची. मग 11ला लाईट यायची, ते 11ची वाट बघत मी 11च्या पुन्हा TV बघायचो. मग तिथं आमची आजी झोपायला असायची. मग आजीला ती, आता जुन्या माणसं तुम्हाला माहिती की जुन्या माणसाला फिल्म, TV हे काय आवडत नव्हते. तर ती बोलता बोलता विनोदाने म्हणायची, असली काय रे तू किडे माकडं बघतोय, हे माकडांना बघतोय, झोप की म्हणायची. मग मी म्हणणार नाही नाही मग म्हातारे म्हणायचो मी, हे म्हातारे मी बघणार म्हणायचो. मग म्हातारी म्हणली ह्यांच्यासारखं तरी तू हो की. मग पिक्चरचा खूप नाद. मग घरच्यांचं म्हणणं की बाबा काहीतरी कर तू. मग भाऊ लागला पोलीसमध्ये माझ्या कामाला. मग पुन्हा दबाव आला की बाबा काहीतरी 17 नंबरचा फॉर्म भर, ही कर ती कर, पण तू शाळा शिक आणि तू काहीतरी हो, काहीतरी नोकरी लाग किंवा काहीतरी कर. मग असं करत असताना आईला खूप आमच्या वाईट वाटायचं की बाबा सगळीच नोकरीला लागल्यात, तू तरी काहीतरी कर बाबा, तू आता आम्ही आहे तोवर तुला बरं वाटेल, पण पुन्हा तुझं अवघड होईल. वडिलांना लावलं तर वडिलांना काय म्हणायचे, 20-22 एकर जमीन आहे, कर तू काहीतरी, त्याला काय एकट्याला इथलं पोटापुरतं भरपूर आहे. मग असंच मग आई लागली वैतागाला, वडील बी म्हणायला लागले काहीतरी कर काहीतरी कर. मग त्यांना एक म्हणलं की एक दिवस असं काहीतरी करेल की माझं नाव तुमचं नाव बी मोठं करेल. मग घरच्यांना हीच प्रश्न पडायचा, अरे शाळा शिकलं नाही आणि हे नाव काय कमवायचं.
मग डोक्यात प्लॅन घुमू लागला. 2000 पुस्तकं वाचली होती, त्याच्याविषयी एक डोक्यामध्ये चक्र घुमू लागले, आता आपण काहीतरी केलं पाहिजे. मग एकदा असंच गुराकडे गेल्यावर डोक्यात विचार करत करत एक उजेड पडला की म्हणलं आपली आवड कशात आहे, तर चित्रपट बघण्यात. तर म्हणलं आपण चित्रपट तयार करायला पाहिजे किंवा चित्रपटाविषयी आपण काहीतरी करायला पाहिजे. मग डोक्यात प्लॅन आला की आपण एखादं शॉर्ट फिल्मच काढू. तर शॉर्ट फिल्म काढायचं म्हणलं ह्याच्याकडे जा त्याच्याकडे जा, हे सांगायचं की शॉर्ट फिल्मला इतका खर्च होतो ते करतो, अशा सगळ्या गोष्टी मनामध्ये बोलू लागल्या. आता सांगायचं कसं, सांगायचं कोणाला? मग मी कुणाला सांगितलं नाही. आधी म्हणलं की स्टोरी तयार करू. मग आमच्या गल्लीतला एक मित्र आहे, त्या मित्राला मी सांगितलं की बाबा मी असं असा एक शॉर्ट फिल्म करायचं म्हणतो. तर तो सुद्धा चकित झाला की बाबा अरे तू शॉर्ट फिल्मचं काय काढतो म्हणलं. अरे म्हणलं डोक्यात एक कल्पना आहे, ते आपल्याला करायचं आहे. मग ती म्हणलं आपण कॅमेरामॅनला विचारू, ह्याला विचारू. म्हणलं विचारायचं कुणाला सुद्धा नाही, आपण गप्प राहायचं. आपण जर सगळ्याला जर सांग